हा लहान मुलांचा पाळणा आहे, पण माऊली याच्यात बसायला नाही म्हणतोय, त्याला मोठ्या पाळण्यातच बसायचंय. हे बघा, नाही म्हणतोय. कशात बसायचंय? घोड्यात. अरे वा, नवीनच घोडे बर का. चला आपण पहिले त्याचं तिकीट काढू आपण. हा पाळणा पण मस्त आहे. किती तिकीट? 50 रुपये तिकीट आहे, 50 रुपये. मित्रांनो, आपण या ठिकाणी दोन तिकीट काढले, एक माऊलीचं आणि एक साईचं. तर दोघंही आता या ठिकाणी गेलेत घोड्यावर बसायला. तर बघू आता हा घोडा कसा पळतोय. साई आणि माऊली दोघंही या ठिकाणी बसले पालखीमध्ये. बाजूने सगळे घोडेच घोडे, बघा ना किती घोडे.
आता याच्यात घाबरायचं.
माऊली पॅक पकड हा, बर का,
माऊली पक्क पकडायचं.
घाबरू नको फक्त हा, बर का रे, पॅक पकडून राह. ते दादा आता चालू करताय बघा. तर हा घोड्यांचा पाळणा चालू झालाय. या पाळण्यामध्ये फक्त दोघच आहे, माऊली आणि साई. आणि हा पाळणा बघा ना किती सुंदर आहे, सगळे घोडेच घोडे बघा ना कसे पळताय घोडे. आणि दोघं बसले त्या ठिकाणी. माऊली, हा पाळणा आता इथं बंद केलाय. माऊलीला आणि साईला घोड्यावर बसायचंय. तर हे बघा, माऊली या घोड्यावर बसलाय, साई या घोड्यावर बसला आणि माऊली या घोड्यावर बसलाय. पाळणा पुन्हा एकदा चालू झालाय. दोघ जण आता या घोड्यावर बसले आणि घोडा खालीवर खालीवर होतोय बघा. घाबरू नको, साई रडायला लागला. अरे रे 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 रे, घाबरू नको. हस राहिले का?
हा, हसू राहिले.
पाळणा भारी पण बर का. हा माऊली म्हणतोय पाळणा थांबवा. मित्रांनो, पाळणा थांबलाय. 70-70 रुपये झाले वसूल.
माऊली, साई उतरा चला.
हळूहळू ये.
साई थांबते, अंकल उतरवतील. खाली उतरते ना.
हा काय?
काय सांगत होतो माहिती का? ते त्या ट्रेन मध्ये बसायचंय.
ट्रेन मध्ये बसायचंय आता माऊलीला, त्या ट्रेन मध्ये बसायचंय. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.